चालेल.
सर्वांना लाल सलाम. मी Pushpa Patil, महाराष्ट्र आशा गटप्रवर्तक फेडरेशनची महासचिवा. आज या ठिकाणी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी आज आम्ही यवतमाळ जिल्ह्याचा एक विजय मेळावा संपन्न केला. यामध्ये प्रामुख्याने सर्व आशांच्या वतीने एक प्रमुख मागणी आम्ही या ठिकाणी अशी मांडत आहोत की आशांना जे काही मोठं आंदोलन केल्यानंतर सरकारने दहा हजाराची वाढ दिली, ती दहा हजाराची वाढ देत असताना एकीकडे पैसे वाढल्याचं दाखवलं, परंतु दुसरीकडे हे दहा हजार रुपये वेगवेगळ्या अठरा इंडिकेटरवरती लागू करून त्यातून बराचसा पैसा आशाचा कपात कसा होईल हे सरकारनं केलेलं आहे. त्यामुळं आशांच्यावरती एक मोठा अन्याय या ठिकाणी होताना दिसून येत आहे. संघटनेच्या वतीने आमची हीच मागणी असेल की आशांना जी काही वाढ झाली आहे ती सरसकट मिळाली पाहिजे. आशा आणि गटप्रवर्तकांचं जे काम आरोग्य विभागाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्या तसं पाहायला गेलं तर आशा आणि गटप्रवर्तक या आरोग्य विभागाचा एक महत्त्वाचा कणा आहे. आज सर्व आरोग्य विभागामध्ये ज्या काही शासनाच्या मोहिमा येतात, योजना येतात, त्या तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम हे आशा वर्कर करतात आणि आज प्रत्येक योजना ही आशांच्या आणि गटप्रवर्तकांच्यामुळेच यशस्वी होताना दिसते. आज आपल्या महाराष्ट्रामधलं गरोदर मातांच्या मृत्यूचं प्रमाण कमी झालेलं आहे. शंभर टक्के लसीकरणात नवजात बालकाच्या लसीकरणाच्या प्रमाणात वाढ झालेली आहे. आज आरोग्य विभागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या सेवा सुविधांच्यासाठी लाभार्थींची रीघ लागताना दिसून येते. याचं सगळ्यात महत्त्वाचं श्रेय जर कुणाला जात असेल तर ते आशा आणि गटप्रवर्तकांना जातं. आणि आजच्या आताच्या ज्या महागाईच्या परिस्थितीमध्ये सरकारने जी त्यांना मानधन वाढ दिलेली आहे ती अतिशय तुटपुंजी आहे आणि जी काही दिलेली आहे ती त्यांना सरसकट देण्यात यावी. त्यांची जी काही अठरा हेड लागू करून त्यांची जी सरकारने मानधन कपात करण्याचा प्रयत्न केला आहे तो त्वरित थांबावा, यासाठी आजची ही खरं तर हा विजय मेळावा आम्ही या ठिकाणी घेतला. आणि या विजय मेळाव्याच्या अनुषंगाने आम्ही सरकारला पुन्हा एकदा विनंती करू इच्छितो की हा जी काही दहा हजाराची वाढ आहे ती त्यांना अगदी न करता, कुठलीही कपात न करता सरसकट मिळावी, एवढंच आव्हान आजच्या या मेळाव्याच्या दृष्टीने आम्ही करतोय आणि अठरा इंडिकेटर रद्द करावं ही विनंती सर्व आशांच्या वतीने आणि गटप्रवर्तकांच्या वतीने आम्ही या ठिकाणी करतोय. इन्कलाब जिंदाबाद.